पाच आमदारांच्या पोस्टरला जोडे मारत कोळी समाजाचे आंदोलन. जातीच्या दाखल्यांचे वाटप न झाल्यास मुख्यमंत्र्यांना आषाढीच्या महापूजेपासून रोखू. 1950 सालापूर्वीचे पुरावे असताना देखील जातीचे दाखले मिळत नसल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत कोळी समाजाची बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्या बैठकीच्या माध्यमातून समाजाला न्याय मिळणार होता. मात्र काही आदिवासी आमदारांनी त्या बैठकीला विरोध केला आणि ती बैठक रद्द केल्याच्या निषेधार्थ सोलापुरात आमदारांच्या पोस्टरला जोडेमार आंदोलन करण्यात आले. तसेच जातीच्या दाखल्यांचे वाटप न झाल्यास मुख्यमंत्र्यांना आषाढीच्या महापूजेपासून रोखू असा इशारा यावेळी देण्यात आला. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे झालेल्या आंदोलनात आमदार मंजुळा गावित, आमदार किरण लहामटे, आमदार आमशा पाडवी, आमदार हिरामन खोसकर, आमदार सुनील भुसारा यांच्या पोस्टरला जोडेमार करत कोळी समाजाच्या वतीने निदर्शने करण्यात आली. या आमदारांच्या विरोधात प्रचार करून यांना विधानसभा निवडणुकीला पाडू असा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी महादेव कोळी समाज आपल्या न्याय हक्कासाठी लढतोय, पण झोपलेलं शासन काय जागं होत नाही. आम्ही लोकसभेला ह्यांचे उमेदवार पूर्ण भुईसपाट केले आणि येणाऱ्या काळामध्ये आमचं काम नाही झालं तर विधानसभेला सुद्धा ह्या सरकारचा भुईसपाट करणार आहे. नुकतंच आमची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्यासोबत मिटिंग होती. आदिवासी आमदारांच्या दबावामुळं ती मिटिंग कॅन्सल झाली. लवकरात लवकर कॅन्सल केलेली मिटिंग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लावावी, अन्यथा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विठ्ठलाची महापूजा करू देणार नाही. आणि समजा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पूजेला आले तर कायदा सुव्यवस्था काय बिघडली तर ह्याची सगळी जबाबदारी सरकारची राहील. कारण हे 25 आमदार आम्हाला बोगस म्हणणारे कोण? मुळात हेच बोगस आहेत. ह्यांना कुणी अधिकार दिला? हे का हायकोर्ट आहे का राष्ट्रपती आहेत? ह्यांच्या आदेशानं आमच्या मिटिंगी कॅन्सल करायचा अधिकार ह्या मुख्यमंत्र्यांना कुणी दिला? त्यामुळं आमच्या ह्या आंदोलनाकडं, आमच्या मागणीकडं दुर्लक्ष करणाऱ्या सरकारला आम्ही येणाऱ्या काळामध्ये गाडणारच आहे. पण लवकरात लवकर ह्या सरकारला वाचायचं असेल तर आमची मिटिंग लावावी, अन्यथा आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला पंढरीचा पांडुरंग बघू देणार नाही. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघव.
स्वरूपाचं आंदोलन होतं, कोणाकोणाच्या पुतळ्याला तुम्ही जोडेमार केलेले, हे आमदार कोण आहेत, काय एकंदरीत?
नुकतंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आमच्या आदिवासी महादेव कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी ह्या समाजाची बैठक होती. ती बैठक लागणार होती, त्यातनं आम्हाला न्याय मिळणार होता. न्याय मिळणार त्याच्या आतच सर्व आदिवासी आमदार गोळा झाले आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला भेटून ती मीटिंग कॅन्सल केली. म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हे 25 आमदार पाहिजे का 288 मतदारसंघातले कोळी पाहिजे, हा विचार आता येणाऱ्या ह्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी करणं गरजेचं आहे. त्यामुळं ह्यांनी कोण ठरणार आम्ही आदिवासी आहे का बोगस आहे? मुळात हेच बोगस आहेत. आमच्या सगळ्या नोंदी महादेव कोळी आहेत, त्यांच्या नोंदी कोळी आहेत, त्यांना आदिवासी दाखला मिळतो आणि आमच्या महादेव कोळी नोंदी असून आम्हाला दाखला मिळत नाही.
काय आंदोलन केलं इथे?
आम्ही त्यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला जोडं मारले, त्यांना आम्ही शिव्या दिल्या, त्यांच्या पुतळ्यावर नाचलो. येणाऱ्या काळामध्ये त्यांचे डोळे लवकरात लवकर नाही उघडले तर त्यांचे मतदारसंघ जे फिरते आहेत त्याचं आरक्षण तर आम्ही घालून पण दाखवूच आणि त्यांनी असंच आमच्यावर विरोध केला तर ह्या ज्या ज्या भागात ते फिरतील त्यांना आम्ही फिरू देणार नाही.
यांच्या बैलाला,
या
भडकावच्या बैलांना,
या बोगस आमदारांचं करायचं काय? अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आदिवासी एकजुटीचा
विजय असो.
हर हर. अरे या बोगस आमदारांचं करायचं काय? अरे या बोगस आमदारांचं करायचं
अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे महाराष्ट्र आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापा, नाही कुणाच्या बापाचा.
अरे महाराष्ट्र आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
अरे कोण म्हणते देत नाही?
अरे घेतल्याशिवाय करायचं काय? खाली मुंडी वर पाय. या भडकाव आमदारचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे कोण म्हणताय देत नाही?
अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
आदिवासी एकजुटीचा आदिवासी कोळी समाजाचा
जय असो. जय असो.
या आमदारांचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
कोण म्हणतंय देत नाही?
जो कोळी समाजाला विरोध करतो त्यांच्या पायलीला हो.